नमस्कार, आज आपण छोले मसाला बनवणार आहोत. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही आणि पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने बनवाल. तर आज आपण छोले मसाला ही रेसिपी बनवणार आहोत. तर इथे आपण एक वाटीभर छोले रात्री आपण पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेले. तर आता आपण हे दु सकाळी बनवत बनवत आहोत, त्याच्यामुळे आपण रात्री पाण्यामध्ये भि छान भिजवून घेतलेले आहेत. तर इथे छोले आपण स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि आता खडा मसाला घेतलेला आहे. दोन लवंग, मिरी, शहाजिरे आणि दालचिनी. तर एकदा अशा पद्धतीने छोले बनवून बघा, खूप छान चविष्ट असे हे छोले तयार होतात. आणि इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत, म्हणजे छोले आळणी लागत नाही. आणि पाव चमचा आपण हिंगाचा वापर करणार आहोत. आता आपण इथे छोले छान शिजवून घेण्यासाठी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर छोले शिजण्यासाठी आपण पाण्याचा वापर केलेला आहे आणि तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आता छोले आपण छान शिजवून घेणार आहोत. तर कुकरचं झाकण लावून आपण तीन ते चार शिट्ट्यांमध्ये छान छोले शिजवून घ्यायचे आहे. तर इथे आता ग्रेव्हीसाठी आपण कांदा छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता मिक्सरमध्ये आपण छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता फक्त आपण कांदा छान कांद्याची ग्रेव्ही करून घेतलेली आहे. आणि इथे आता छोले कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे मी चार शिट्ट्यांमध्ये छोले छान शिजवून घेतलेले आहेत. तर आता आपण पाहूया कितपत छोले शिजलेले आहेत ते. तर इथे पाहू शकता छोले छान शिजलेले आहेत. आता आपण फोडणी करायला घेणार आहोत. तर इथे मी चार शिट्ट्यांमध्ये छोले छान शिजवून घेतलेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण फोडणी कर करून घेणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ती अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे स्लो गॅसवरच आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान परतवून होईपर्यंत आपण टोमॅटो छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे कांदा ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेला त्याच भांड्यामध्ये आपण टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता टोमॅटो अशा पद्धतीने आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे कांदा पाहू शकता छान आपला परतवून झालेला आहे, साधारण रंग बदललेला आहे. तर स्लो गॅसवरच आपल्याला कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा कांद्याचा जो कच्चेपणा असतो तो आपल्याला नाहीसा करायचा आहे. तर इथे छान आपण कांदा परतवून घेणार आहोत. तर सतत अशा पद्धतीने आपण ढवळत राहणार आहोत.
तर इथे कांदा आपला छान परतवून झालेला आहे. तर इथे कांदा परतवून झाल्यानंतर आपण टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, तो आपण कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आणि टोमॅटो आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटोचा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान स्लो गॅसवर परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटोचा पूर्णपणे रंग बदललेला आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होतो. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चेपणा पूर्ण नाहीसा होतो. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आपण आता मसाल्यांचा वापर करायचा आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडर आपण रंगासाठी वापरत आहोत आणि एक चमचा आपण इथे गरम मसाला वापरणार आहोत आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण छान मसाले परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मसाले आपले छान परतवून झालेले आहेत. अगदी स्लो गॅसवरच आपण मसाले छान परतवून घेतलेले आहेत. तर इथे आता मसाला छान आपण परतवून झाल्यानंतर जे शिजवून घेतलेले छोले आहेत ते आपण आता मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि छोले आपण मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर आता छोले आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि जेवढं तुम्हाला छोलेमध्ये रस्सा हवा आहे तेवढं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. आपल्याला इथे साधारण ग्रेव्ही करायची आहे. तर इथे तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे आणि आता आपण झाकण ठेवून छान दोन ते तीन मिनटासाठी उकळी येऊ द्यायची आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे छोले छान शिजलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला रस्सा कितपत हवा आहे तेवढा आपण पाण्याचा वापर करून एक दोन ते तीन मिनटासाठी एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तीन मिनटं झालेली आहेत आणि छान अशी एक उकळी आलेली आहे आणि इथे पाहू शकता छान आपला छोले मसाला तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर मीठ टाकल्यानंतर आपण एकदा भाजी छान ढवळून घेणार आहोत. तर इथे भाजी छान ढवळून झालेली आहे आणि एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आता इथे वरून बारीक चिरलेली कोथिंबीर.
आणि इथे आता आपले हे छोले मसाले छान तयार झालेले आहेत आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे. तर नक्कीच एकदा ही रेसिपी अशी बनवून बघा, खूप छान चविष्ट असे हे मसाले छोले तयार होतात. तर आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.